त्यावेळची परिस्थिती म्हणजे माणसा मागासवर्गीय माणसाच्या सावलीचा देखील विटाळ मानला जात होता. हे निसर्गाने निर्माण केलेलं पाणीसुद्धा त्यांना घेण्याचा आणि पिण्याचा अधिकार नव्हता. गावात त्यावेळेला चप्पल घालून हिंडणंसुद्धा त्यावेळेला अस्पृश्य लोकांना बंधन होतं. त्यावेळेला का पाणी घेऊन हिंडू शकत नव्हतो आम्ही, कारण ती साधनं नव्हती ना त्यावेळेला. मग कुठंतरी उभा राहायचं, कुणाला तरी म्हणायचं, कुणाला दया आली तर त्यांना आम्हाला वाढायचं, आम्ही असं उंजळीनं प्यायचं. आज सुद्धा वर बोलतात नुसतं वरपांगी, पण आतून त्यांचा जातीवाद आहेच.
पाणी निसर्गाची देणगी, पण मानवनिर्मित अस्पृश्यता या पाण्याला देखील चिकटली होती. धर्मांध सनातन्यांनी अस्पृश्य समजून देशातल्या मोठ्या समूहाला पाण्याचा अधिकारच नाकारला होता. गुरंढोरं ज्या ठिकाणी पाणी पित होती त्या पाणवठ्यावर माणसांना मात्र पाणी पिण्यास मनाई होती.
मागाची घरं, नंतर परत चांभाराचं झालं, त्याच्यावर मा महाराज, त्याच्यावर मराठी आणि परत त्यातनं पाणी भरून आणले.
मग कुठंतरी उभा राहायचं, कुणाला तरी म्हणायचं, कुणाला दया आली तर त्यांना आम्हाला वाढायचं, आम्ही असं उंजळीनं प्यायचं. हा प्रकार मग नेहमी घडलाय.
मग ते अ, कशी वाढत होती वरून?
वरून वाढत होते आणि आम्ही उंजळीनं पित होतो, भांडी देत नव्हते, कारण शिक्का मारला होता ना मागासवर्गीय अस्पृश्य आहेत म्हणून. ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारून चालत नाही.
माणसाला जनावरासारखी वागणूक देणारा देशच सोडून देण्याचा विचार संतापानं babasaheb ambedkar यांच्या डोक्यात आला होता. पण आपण या देशाचे मूळ निवासी असून इथं राहूनच आपल्या हक्कांसाठी संघर्ष करण्याचा निश्चय त्यांनी केला.
बाबासाहेबांनी त्याच्या अगोदर एक मुद्दा मांडला होता की ज्या देशात गुलामी आहे, गुलामीसारखं आपल्याला जीवन जगावं लागतं, कुत्र्या मांजराला किंमत आहे, कुत्रं पाणी पिऊ शकतं पण आपण त्या पाण्याला स्पर्श करू शकत नाही, आपली वस्ती गावाच्या बाहेर आहे, आपली सावली पडू देत नाहीत, आपल्या गळ्यात मडकाय वगैरे वगैरे सांगितलं त्यांनी. मग याच्यासाठी काय करावं, आपला देश सोडून जावं लागेल. ज्या देशामध्ये माणसाला पशुपेक्षा जीवन वाईट आहे त्या देशात राहताच कशाला. मुक्ती कोण पथे नावाचा त्यांचा जो ले भाषण आहे ते आज जर आपण वाचलं तर त्याच्यात सगळी कारणमीमांसा आपल्या लक्षात येईल. म्हणून धर्मा देशांतर करा. मग जायचं कुठल्या देशात आपण, कुठला देश आपल्याला जवळ करणार आहे आणि तिथे गेले तर तिथे आपली काय अवस्था असेल वगैरे, हे सगळं त्यांनी काय केले, विचार विनिमय तुमच्या पुढे सगळे ठेवलं होतं.
मग पुन्हा ते म्हणतात नाही, याच देशामध्ये राहून यांच्याशी संघर्ष करून यांचंच मत परिवर्तन करून आपल्याला ठामपणे हा देशसुद्धा आपलाच आहे, आपण या देशाचे मूळ वंशज आहोत, हे त्यांनी सांगितलं आणि तो विचार त्यांचा बाजूला राहिला.
वर्षानुवर्ष गुलामीच्या अंधकारात खितपत पडलेल्या समाजाच्या हृदयात डॉक्टर babasaheb ambedkar यांनी क्रांतीची ठिणगी पेटवली. स्वाभिमान जागृत झालेला समाज आपल्या हक्कांसाठी प्राणांची पर्वा न करता बाबासाहेबांच्या नेतृत्वात महाडच्या चवदार तळ्यावर एकवटला. महाड सत्याग्रहाच्या ठिणगीचा वणवा देशभर पेटला.
नाही, तो एक ऐतिहासिक लढा झाला की ज्याच्यामुळं निसर्गाने निर्माण केलेलं पाणीसुद्धा या देशामध्ये माणूस असून त्याला कापलं तर त्याचं रक्त लालच होतं, आम्हाला कापलं तर आमचं रक्त लाल. पण हा जो भीषण फरक होता, जो लोकाला संताप आणणारा हे होता, त्यामुळं लोकांमध्ये निर्माण झाली चीड आणि त्यामुळे समाज पेटून उठला आणि आंदोलनं व्हायला लागली सगळीकडे अस्पृश्यतेविरोधात. त्याची चीड ह्या स्पृश्य समाजाला येत होती, पण नाही इलाज होता. त्यावेळची परिस्थिती म्हणजे माणसा मागासवर्गीय माणसाच्या सावलीचा देखील विटाळ मानला जात होता. हे निसर्गाने निर्माण केलेलं पाणीसुद्धा त्यांना घेण्याचा आणि पिण्याचा अधिकार नव्हता. गावात त्यावेळेला चप्पल घालून हिंडणं सुद्धा त्यावेळेला अस्पृश्य लोकांना बंधन होतं. मग नवीन कपडे वगैरे हे तर नावच सोडून द्या. अशा अवस्थेत केवळ बाबासाहेबांनी हाक दिली म्हणून महाडच्या चौदार सगळ्याला संपूर्ण भारतातून लोक आले आणि त्या सगळ्यात जास्त महिलाची संख्या जास्त. असा हा सत्याग्रह न भूतो न भविष्यती आंबेडकरी चळवळीतला महत्त्वाचा भाग आहे.
अस्पृश्यतेचं प्रमाण कमी झालं तरी स्वातंत्र्यानंतर देखील अनेक वर्ष पाणी वाटपात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भेदभाव केला जात होता. अस्पृश्यता निवारणासाठी कायदा निर्माण झाला, पण स्वातंत्र्यानंतर आजही अनेक राज्यात जातीय अत्याचारांची शृंखला सुरूच आहेत. केवळ ओठावर मोठी मिशी राखली, वरातीत घोड्यावरून आला, बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यांची रिंगटोन लावली, उच्च समजल्या जाणाऱ्या जातीच्या मुलीवर प्रेम केलं म्हणून अनेक दलितांचे आजही खून पडतात.
आणि मग नंतर ही प्रथा अलीकडे साठ सत्तरच्या दशकात पण दिसून येत होती.
हा हो,
अं, तिथपर्यंत
ती उघडपणे नव्हती, लपून छपून जास्त होत होती आणि ती बंद झाली नव्हती. मी असं म्हणणार नाही बंद झाली होती म्हणून, लपून छपून चालूच होती ती.
हां हां हां.
हे हे ती होती. आज सुद्धा वर बोलतात नुसतं वरपांगी, पण आतून त्यांचा जातीवाद आहेच.
हिंदू धर्मात मिळत असलेल्या विषमतेच्या वागणुकीवर पर्याय म्हणून डॉक्टर babasaheb ambedkar यांनी येवल्यात केलेली धर्मांतराची घोषणा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला प्रत्यक्षात आणली. आपल्या लाखो अनुयायांसह त्यांनी याच मातीतला बौद्ध धर्म अंगीकारला.
धर्मांतर तसंच शिक्षणामुळं या समूहाच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून आला.
आता एक आहे, आम्ही समाधानी आहोत. काय आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही स्पर्धक म्हणून फाईट करतोय, आम्ही सवलत म्हणून नाही, स्पर्धक म्हणून फाईट करतो. म्हणून आज आमची माणसं मो मोक्याच्या जागेवर आहे, मोक्याच्या चेअरवर आहे, मोक्याच्या ठिकाणी त्यांचं प्रभुत्व आहे. हे कशामुळं? बाबासाहेबामुळं. आमचं व्यक्तिगत कष्ट हा भाग वेगळा, पण बाबासाहेबाच्या आशीर्वादानं, बाबासाहेबाच्या शिकवणीनं, बाबासाहेबाच्या संदेशाने या सगळ्या उपभोग आम्ही घेतो उपभोग.
डॉक्टर babasaheb ambedkar यांनी केलेल्या या क्रांतीची नोंद संपूर्ण जगानं घेतली. एकेकाळी मूलभूत हक्क नाकारलेला समूह आज देशविदेशात उच्च शिक्षण घेऊन नवनवी आव्हानं पेलत मुख्य प्रवाहात आपल्या गुणवत्तेचा झेंडा स्वाभिमानानं फडकवत आहे. अशोक कांबळे, Max Maharashtra, Solapur.